गेल्या काही दिवसात राज्यासह येवला, निफाड शहरात गारठा वाढलाय. गुलाबी थंडीचा आनंद घेण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात पहाटेच घराबाहेर पडताना दिसून येत आहेत. उद्यानांसह क्रीडा संकुलांमध्ये मोठ्या प्रमाणात मॉर्निंग वॉक करताना नागरिक दिसत आहेत. गुलाबी थंडीत येवलेकर व्यायामाला प्राधान्य देताना दिसून येत आहेत.
राज्यात सर्वत्र थंडीची मोठ्या प्रमाणात चाहूल दिसत असून आपण बघू शकता की येवलासह निफाडमधील देखील पारा दिवसेंदिवस घसरताना दिसत आहे. आपण बघितलं तर ज- या थंडीमुळे सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी उद्यान असो, क्रीडा संकुल असो, या ठिकाणी नागरिक अ, व्यायामासाठी तसेच मॉर्निंग वॉकसाठी करण्या करण्याकरता दाखल होत असतात. आपल्यासोबत काही येथील नागरिक आहे, काय सांगाल की मोठ्या प्रमाणात थंडी पडते, अ, व्यायामासाठी रोज येता तुम्ही, अ, काय फायदे?
अ, थंडी अतिशय सुंदर अशी थंडी सुरू झालेली आहे. या थंडीचा व्यायाम केल्यानंतर एक अ, शरीर असं मोकळं असतं, दिवसभर अतिशय फ्रेश वाटत असतं आणि ह्या थंडीचे फाय- फायदे पण आहेत, म्हणजे जेणेकरून अ, माणूस हा निरोगी असू राहू शकतो. जेणेकरून म्हणून सकाळी वॉर्मअप असेल, वॉकिंग असेल, सकाळी पहाटे पाच साडेपाच पासून ह्या क्रीडा संकुलला भरपूर ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण वर्ग असतील, हे सर्व येऊन आणि इथे अ, व्यायाम करतात आणि आपल्या दिवसभराचं सुरुवात करतात.
अ, नक्कीच बघितलं तर अ, या थंडीमुळे व्यायाम केल्याने नक्कीच फायदे होतात. आपल्यासोबत अजून एक काही नागरिक आहे, काय सांगाल, गुलाबी थंडीचा आनंद घेत आहे सकाळी सकाळी?
फारच कमी दिवस आपल्याला थंडी मिळती येवलेकरांना आणि माझी विनंती आहे सर्व येवलेकरांनी या थंडीचा व्यायामासोबतच आनंद घ्यावा. सकाळची जी थंडी असती गुलाबी, ही आरोग्यासाठी निश्चितच चांगली आहे आणि सर्वच आरोग्यशास्त्रामध्ये प्रत्येक डॉक्टर लोक आपल्याला हाच सल्ला देतात, सकाळी तुम्ही व्यायाम करा, आरोग्यासाठी तुम्हाला हितकारक राहील.
अ, नक्कीच एकूणच बघितलं तर अक्षरशः अ, ट- गुलाबी थंडीची चाहूल लागल्याने अ, येवल्यासह निफाड परिसरात जे उद्यानामध्ये व्यायाम करण्यासाठी लगबग दिसून येत आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.